नमस्कार, Manisha's Marathi Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी असा पदार्थ घेऊन आले आहे जो कोणालाही आवडेल. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हा पदार्थ आवडतो. या पदार्थाची सर्वच बनवल्यानंतर खायसाठी वाट बघतात. तो पदार्थ म्हणजे पास्ता. छोट्याशा भुकेसाठी मोठा उपाय असा हा पास्ता आहे. चला तर आज आपण पास्ता बनवूया. सर्वात आधी मी एका भांड्यात पाणी गरम करायला ठेवले आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. त्यानंतर त्यामध्ये थोडं तेल आणि मीठ टाकून त्यामध्ये सुका पास्ता टाकून घ्यायचा. पास्ता छान उकळून घेऊया. पास्ता छान शिजला पाहिजे. पास्ता शिजला की नाही तो आपल्याला चमच्याने दाबून बघायचं. चमच्याने जर दबला तर समजून जायचं की पास्ता छान शिजला आहे. जर पास्ता चमच्याने तुटत नसेल तर पास्ता आणखी थोडा वेळ शिजू द्यायचा, त्यामुळे तो असा चिकट लागणार नाही. तुम्ही बघू शकता पास्ता खूप छान शिजलेला आहे.
आता
आपण एका भांड्यावर चाळणी ठेवून त्यामध्ये पास्ता टाकून घेऊया.
चाळ
चाळणीमध्ये पास्ता काढला की पास्तामधलं सर्व पाणी खाली निघून जाईल.
आणि
त्यावर थोडं तेल टाकून पास्ता चमच्याच्या साहाय्याने फिरवून घेऊया. तेल सर्व पास्तावर पसरलं पाहिजे. सर्व पास्ताला तेल लागल्यामुळं पास्ता असा छान मोकळा होतो. आता आपण एका कढईमध्ये तेल टाकूया. त्यामध्ये थोडं बटर टाकूया. तेलामध्ये बटर छान मेल्ट होऊ देऊया. कोणत्याही पदार्थामध्ये आपण बटर टाकतो. बटर टाकताना बटरमध्ये थोडं तेल टाकायचं, त्यामुळे काय होते, आपलं बटर जळत नाही आणि तेलामध्ये मिक्स होऊन जातो. त्यामध्ये कोणताही पदार्थ छान बनतो. आता इथे बटर छान गरम झालेलं आहे. तेल आणि बटर गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक कापलेला लसण टाकूया, बारीक कापलेले अद्रक टाकूया. लसण आणि अद्रक तेलामध्ये छान भाजून घेऊया. लसण आणि अद्रक बटरमध्ये फिरवून घेऊया. छान असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया. त्यामध्ये आता थोडा कांदा टाकूया आणि त्यानंतर त्यामध्ये कापलेली शिमला मिरची टाकूया, बारीक कापलेले गाजर टाकूया आणि बारीक कापलेले टोमॅटो टाकूया. त्यानंतर त्यामध्ये कॉर्न टाकूया. सर्व साहित्य फिरवून घेऊया, छान भाजून घेऊया. सर्व भाज्या अर्धवट शिजेपर्यंत छान अशा फिरवत राहूया, भाजून घेऊया. भाजी छान शिजलेली आहे.
बघू शकता तुम्ही. सर्व भाज्या छान वरचेवर फिरवत राहायचे. भाज्या फिरवत राहिल्यामुळे भाज्या जळत नाही, कढईला लागत नाही. आपल्या भाज्या छान शिजून तयार आहेत. आता त्यामध्ये आपण थोडा रेड चिली सॉस टाकूया. त्यानंतर त्यामध्ये थोडा सोया सॉस टाकूया आणि त्यानंतर थोडे विनेगर टाकून सर्व साहित्य फिरवून घेऊया. सर्व भाज्यांना सर्व सॉसेस लागले पाहिजे, त्यामुळे सर्व भाज्या अशा फिरवून घेऊया. आपला पास्ताचा मसाला छान असा तयार होत आहे. आता त्यामध्ये थोडे ऑरेगॅनो टाकूया आणि थोडे चिली फ्लेक्स टाकूया. आणखी सर्व साहित्य चांगले फिरवून घेऊया. त्यामध्ये बारीक कापलेला हिरवा कांदा घालूया आणि फिरवून घेऊया. आता आपला शिजलेला पास्ता, उकळलेला पास्ता त्यामध्ये टाकून घेऊया. पास्ता छान मोकळा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. एक एक पास्ता वेगळा वेगळा झालेला आहे. सर्व मसाल्यामध्ये पास्ता मिक्स करून घेऊया. आपला छान असा पास्ता तयार आहे. आता त्यामध्ये किसलेले थोडे चीज टाकूया आणि छान पास्ता आणखी फिरून घेऊया. आता त्यामध्ये थोडा टोमॅटो केचप टाकूया. टोमॅटो केचपने पास्ता असा त्याला गोड अशी चव येते. तिखट जरी झाला तरी तो खायला जास्त तिखट किंवा असा साधारण लागतो, जास्त जिभेला झोंबत नाही. टोमॅटो केचप पण छान पास्त्यामध्ये एकत्र करून घेऊया. आपला गरमागरम पास्ता तयार आहे. खायला आणि दिसायला पण छान आहे. खायला खूपच टेस्टी आहे. तोंडाला पाणी सुटेल असा आपला पास्ता तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.